याला चायना कापड म्हणतोय आपला, गोल्डन ऑरेंज म्हणतोय याला आपण. आणि वेल्वेट डायमंड जे नवीन तुम्हाला सांगितले, हे मल्टीमध्ये आहे. ते नंतर वुली कापडमध्ये ही बी भरपूर चालते आपली व्हरायटी. ऑरेंज मल्टीमध्ये आले असं तुम्हाला पर्ल कलर वेगळे वेगळे सहा कलर मिळणार तुम्हाला हे तुम्हाला.
बटरफ्लाय.
हां, आणि बॉक्स पॅकिंग येते. हे असं box packing single single box तुम्हाला असं मिळणार आहे. हे लाईटिंगवाले आहे, हे बिगर लाईटवाले आहे. तर महाजम्बो म्हणून साईज आहे, मल्टी ऑरेंजमध्ये तुम्हाला मिळणार. ते नंतर ते नंतर हे सुपर जम्बो म्हणून साईज, याला सुपर जम्बो म्हणतोय आपण, फ्लोटिंग कॅन्डल म्हणतोय आपण.
हम्म. हम्म.
वॉटर फ्लोटिंग कॅन्डल आहे. हे पाणीमध्ये एक तास चालते. हे आपलं भरपूर सेल होते. दहा रुपये डॉलर काय बी टाका. आता ह्याला हा कुठला बी आहे बघा,
दोन्हीला पण. हा, म्हणजे तेलाची बचत आणि पाण्याची पण बचत.
पाण्याची बी बचत, फक्त नुसतं डॉलर ठेवायला की ते तुमचे चालू होईल असं.
हो.
नमस्कार मंडळी, Jaya Vlog या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण व्हिजिट घेणार आहोत रोशन एंटरप्राइजेस या शॉपमध्ये. इथे आपल्याला दिवाळीसाठी लागणारे फॅन्सी आकाश कंदील, मातीचे पंती, शुभ लाभ स्टिकर्स, परत मेणबत्ती, रांगोळी स्टिकर, सीझनेबल असे मिळणारे सर्व साहित्य, जसे की राखी, गणपती डेकोरेशन, होळीसाठी लागणारे कलर्स असे सीझनेबल सर्व साहित्य मिळतील. एकदा नक्की विजिट करा. आणि यांचा पत्ता आहे कोल्हापूर गांधीनगर, कावळा नाका, तावडे हॉटेलच्या शेजारी रोशन एंटरप्राइजेस शॉप. आणि यांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. आपण होलसेलसाठी यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि शेवटचे तीन दिवस रिटेल मिळतील. Jaya Vlog या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण व्हिजिट द्यायला आलो आहे रोशन एंटरप्राइजेस या शॉपमध्ये. तर हे ओनर आहेत, तर यांच्याकडनं पत्ता विचारून घ्या. नमस्कार सर.
नमस्कार.
हा, तर आपल्या दुकानाचं नाव आणि आपल्या दुकानाचा पत्ता जरा सांगाल का?
आपल्या दुकानाचं नाव रोशन एंटरप्राइज सीजनेबल आहे. ऑल सीझनचे असते, रंगपंचमी, गणपती, छत्री, दिवाळी. आता जे आता सीझन आहे आपल्या दिवाळीचे, हो, सात सीझन जे असते सगळं सीझनेबल होलसेल आहे फक्त.
म्हणजे जेवढे सीझन आहेत तेवढे. हा,
आणि शेवटला आम्ही तीन दिवस आम्ही रिटेलवाल्यांना सगळ्यांना देतोय.
सर्वांना म्हणजे फक्त
ठीक आहे. त्यानंतर आपला पत्ता आहे आपलं तावडे हॉटेल शेजारी केसवानी हॉस्पिटल आहे, ते शेजारी आपलं दुकान आहे रोशन एंटरप्राइज, मेन रोड, गांधीनगर.
रोशन.
तर चला बघूया फ्रेंड्स, आपल्याकडे काय काय युनिक आयटम आहेत. भरपूर असे फॅक्टरी टू डायरेक्ट गिऱ्हाईकांपर्यंत माल जाणार आहे. तर बघूया चला.
दुकानात व्हरायटी आहे सगळं, मी तुम्हाला माहिती देतो त्याची, तुम्ही बघून घ्या. या
चला तर आपण बघूया.
आता ही सुरुवाती जी आपली असते, सुरुवात ही नॅनो साईज म्हणतोय आपण, नॅनो कंदील, ठीक आहे ना. नॅनो कंदीलनंतर येते आपलं स्मॉल, स्मॉल साईज नंतर येते त्या तुम्हाला ऑरेंज मिळणार, पर्ल कलरमध्ये, मल्टीमध्ये मिळणार. त्यानंतर साईज येते मीडियम साईज, मीडियममध्ये भरपूर व्हरायटी आहे. त्यानंतर आपली व्हरायटी येते बिग साईजमध्ये, याला आपण बिग साईज म्हणतोय. डबल डेकर बी मिळणार, सिंगलमध्ये बी मिळणार तुम्हाला, उली कापडमध्ये मिळणार, आपलं वेल्वेट कापडमध्ये मिळणार. आता हे डायमंड कापड म्हणून नवीन आले यावर्षी, ते नवीन ट्रेंड आहे, नवीन डायमंड म्हणून आले.
हो, नवीन नवीन दिसायले.
क्वांटिटी किती घ्यावी लागेल सर आम्हाला?
डायमंड क्वांटिटी होलसेलमध्ये मी कमीत कमी म्हणजे असं सहा बारा घेतात, कोणी जास्त व्हरायटी मेंटेन करायचं म्हणून मग तीन तीन बी आम्ही कमीत कमी देतो, मिनिमम तीन तीन पीस घ्या प्रत्येक व्हरायटीमध्ये.
जशी व्हरायटी तसं प्राइस मिळेल,
हा भाई, मला भरपूर सगळे व्हरायटी घ्यायचे, शंभर दीडशे सगळे व्हरायटी घेणार म्हणून मग ती म्हणते तीन तीन द्या, तर मग आपण तीन तीन बी देतो, काय नो प्रॉब्लेम काय विक्रीसाठी.
देऊ शकता ना? डायरेक्ट फॅक्टरीमधून आपले हे,
हा डायरेक्ट आपले जे फॅक्टरीमध्ये तयार होते ते मग कस्टमरमध्ये मिळते तुम्हाला, ते फॅक्टरी टू कस्टमर तुम्हाला रेट कमीत कमी मिळणार, कमीत कमी तुम्हाला रेट मिळणार आहे.
त्यामुळं आपल्याला इथं स्वस्त भेट.
यात ही सगळे बिग साईजमध्ये आहे, याला चायना कापड म्हणतोय, आपला गोल्डनला ऑरेंज म्हणतोय याला आपण. आणि वेल्वेट डायमंड जे नवीन तुम्हाला सांगितले हे मल्टीमध्ये आहे. ते नंतर उली कापडमध्ये ही बी भरपूर चालते आपली व्हरायटी. त्यानंतर इथे ही आता आहे मल्टी डायमंड म्हणून, ही बी नवीन व्हरायटी आहे, युनिक आणि डॉटेड वेल्वेट. त्यानंतर ही आहे शायनिंग, शायनिंगमध्ये ऑरेंज, शायनिंगमध्ये मल्टी, असं भरपूर आहे. हे बटरफ्लाय यावर्षी ही बी नवीन आहे, बटरफ्लाय म्हणून फर्स्ट टाइम म्हणून आलेलं आहे.
बटरफ्लाय. हम्म हम्म.
ऑरेंज मल्टीमध्ये आले, असं तुम्हाला पर्ल कलर वेगळे वेगळे सहा कलर मिळणार तुम्हाला हे तुम्हाला.
बटरफ्लाय.
हां, आणि याचंही बॉक्स पॅकिंग येते, याचं box packing single single box तुम्हाला असं मिळणार आहे. हे लायटिंगवाले लाईटवाले. त्यानंतर येते हे महाजम्बो म्हणून,
जे राधाकृष्ण राधाकृष्ण स्वामी समर्थ वेगवेगळे डिझाईन आपल्याला भेटतात.
हा ना स्वामी भरपूर डिझाईन वेगळे वेगळे असते, हां मिळते. त्यानंतर असे ही येते तुम्हाला, हे असं महाजम्बो म्हणून साईज आहे, मल्टी ऑरेंजमध्ये तुम्हाला मिळणार. त्यानंतर इकडे सुपर जम्बो म्हणून येणार.
खूप व्हरायटी तुमचं.
त्यानंतर हे सुपर जम्बो म्हणून साईज, याला सुपर जम्बो म्हणतोय आपण, ठीक आहे.
हम्म.
त्यानंतर या पुढे तुम्हाला फॅन्सीमध्ये दाखवतो आता. फॅन्सीमध्ये बी भरपूर व्हरायटी आहे. याचं फॅन्सी म्हणजे युनिक येते, हे सगळे युनिकमध्ये फॅन्सीमध्ये तुम्हाला व्हरायटी मिळणार, जे समोर लावले बघा.
फॅन्सीमध्ये युनिक व्हरायटी.
बस. हे वर्षाची बी नवीन आहे, जूटमध्ये नवीन आलेले कंपनीने आता काढले.
हे सगळं आपल्याला सुट्टे पीस भेटणार ना, म्हणजे नंतर तयार करावं लागणार.
ही बी नवीन आहे, स्वामी समर्थ आणि शिवाजी महाराजच्या ही बी नवीन युनिक आहे. या वर्षाचे नवीन आयटम आहे स्वामी समर्थ. त्याच्या हे असले तुम्हाला कलश वगैरे मिळणार, हे असं युनिक.
हे आता ह्या वर्षी.
यामध्ये डिझाईन किती असणार यामध्ये?
होय, हां, हे सिंगल डिझाईन असते ना ते, म्हणजे वेगळे वेगळे तुम्हाला, जसं ही डिझाईन आली, ही डिझाईन आली, ही डिझाईन कलश आली, हे कलश आहे, स्वामी समर्थ आहे, शिवाजी महाराज आहे, हे असं युनिक आहे.
हा,
फॅन्सी फॅन्सी तुम्हाला इथे डिझाईन मिळणार आहे. आता ही शिवाजी महाराज शिवाजी महाराजांचे लास्ट इयर फक्त व्हाईट होता, यावेळी आता ऑरेंजमध्ये बी आले, आता दोन कलरमध्ये अवेलेबल झाले आता.
हम्म. हम्म.
ही बी असं भरपूर मिळते शिवाजी महाराजांचं. याचा लोटसमध्ये मिळणार, हे फॅन्सीमध्ये मिळणार, मल्टीमध्ये, याचा फॅन्सीमध्ये मिळणार तुम्हाला.
हे सर्व ओम गणपती
हे सगळं लायटिंगमध्ये येणार, हे लायटिंगमध्ये आहे, हे एम डी एफमध्ये आहे, हे षटकोनमध्ये आहे.
लाइटिंग मध्ये,
त्यानंतर हे सगळं ह्याच्यात मिळणार. हे सगळं जे लायटिंग मिळणार तुम्हाला इथं शिवाजी महाराज, गणपती, बाळूमामा, स्वामी समर्थ, बसवेश्वर महाराज, असं वेगळे वेगळे सहा सात नमुन्याचे तुम्हाला वेगळे वेगळे तुम्हाला फोटोमध्ये मिळणार, अवेलेबल असणार तुम्हाला.
म्हणजे जसं आपल्याला हवे तसं आपण घेऊ शकतो.
हां, आणि त्याच्यानंतर इथे आकाशदीप हे स्मॉलमध्ये इथं लावलेलं असेल, स्मॉल मीडियम बिगमध्ये तुम्हाला मिळणार आहे आकाशदीप.
त्यानंतर आपण पॅकिंग करून घेऊ शकतो का?
मला मी चारही डिझाईन दाखवतो. एक डिझाईन, दोन डिझाईन, हे तीन डिझाईन, हे चार डिझाईन. बारा पीसमध्ये तुम्हाला हे वन टू थ्री चार पाणीमध्ये एक तास चालते.
एक तास हो का?
तेव्हामध्ये थोडं तुम्ही पाणी घालायचं, पाणीमध्ये चालू करून सोडून द्यायचं. वॉटर फ्लोटिंग, हां वॉटर फ्लोटिंग कॅन्डल म्हणतोय आपण,
वॉश म्हणजे वॉटरप्रूफ,
हम्म.
वॉटर फ्लोटिंग कॅन्डल आहे. हे पाणीमध्ये एक तास चालते. हे आपलं भरपूर सेल होते.
हम्म.
काय एका बॉक्समध्ये शंभर शंभर असतात, तुम्हाला मिक्समध्ये भले शंभर शंभर करू देतो.
साईज वाईज साईज वाईज.
आणि सहा पीसमध्ये तुम्हाला ही मिळणार. सहा पीसमध्ये चार डिझाईन आहे. हे एक डिझाईन, दोन डिझाईन, हा हे बी सगळं वॉटर फ्लोटिंग आहे.
हे पण वॉटरमध्ये चालू आहे.
हे सहा पीसमध्ये, बारा पीसमध्ये आहे. चार आणि चार टोटल आठ डिझाईन तुम्हाला मिळणार.
हे सहा पीसचं पॅकिंग आहे आणि हे बारा पीसाचं पॅकिंग.
हां, बारा पीसची पॅकिंगमध्ये मिळणार. हे फॅन्सीमध्ये. त्यानंतर येते आपलं असं, तुम्हाला असं पत्रापंती वगैरे पाहिजे, पत्रापंती वगैरे मिळून जाणार,
हे झेंडू टाईप दिसते ना, सेम झेंडू.
हे जे दोन
पुटणे मिळून जाणार. असा फ्रेम वगैरे पाहिजे, फ्रेम आता नवीन आले यावर्षी गोल्डनमध्ये, आता तुम्हाला फ्रेम वगैरे पूजासाठी आपलं तुम्हाला मिळून जाईल. वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला मिळणार. कुबेर आहे, लक्ष्मी आहे, गणपती, सरस्वतीचे मिळणार तुम्हाला. ते नंतर हे असं स्टिकर वगैरे असतात, एकदम स्वस्त कमी रेटमध्ये तुम्हाला मिळणार कस्टमर.
लक्ष्मीचे पाऊल.
हां हां स्टिकर वेगळे वेगळे तुम्हाला मिळणार.
वेगवेगळे स्टिकर.
यामध्ये बी भरपूर प्रकार आहे, तर तुम्ही दाखवू शकताय.
हे आपले हा सेट आहे.
हां, ते नंतर इथे स्टिकर, हां असं सेट वाईज पाहिजे, सेट वाईज वुडनमध्ये आहे, ॲक्रेलिकमध्ये बिग साईज आहे, लहान साईज पाहिजे लहान साईज बी मिळणार. असं मिळणार तुम्हाला बॅरेन. हे असं पाहिजे याचं तुम्हाला हे मिळणार. असं आहे. हे मोर म्हणते, मोर आहे, कलश आहे, त्यानंतर झोपडी आहे, मंदिर आहे, वेगवेगळे प्रकारचे पंधरा.
ते छोटे छोटे लावायला.
हा बेबी कंदील म्हणतोय आपण, बेबी कंदीलमध्ये पंधरा ते वीस डिझाईन तुम्हाला अवेलेबल मिळणार.
हा बेबी.
ते नंतर असे चायनामध्ये बिग स्मॉल मीडियम तिन्ही साईजमध्ये, आता बिग साईज आहे तो मिळणार. हे आता दोघं इकडनं बी दाखवतो थोडंफार. हे असं पाहिजे असं स्टिकर वगैरे बी तुम्हाला मिळणार. हे असं महालक्ष्मीच्या पूजनसाठी हॅपी दिवाळी पाहिजे, हॅपी दिवाळीचे असं बॅनर वगैरे असतात. हे असं हॅपी दिवाळीचे हे बी मिळणार असं बॅनर. रंगोळी पाहिजे गोल्डनमध्ये, रंगोळी वेगळे वेगळे प्रकारचे तुम्हाला मिळणार असं तुम्हाला. हां, हे गोल्डनमध्ये रंगोली स्मॉलमध्ये, चेक्समध्ये पाहिजे चेक्समध्ये अवेलेबल मिळणार. बिग साईज पाहिजे बिग साईज बी मिळणार तुम्हाला.
हे किती पीस घ्यावे लागतील आपल्याला?
हे असं पॅकेट टू पॅकेट आहे. ही पाच पीसचं पॅकेट आहे आणि टेन पीसचं पॅकेट आहे.
या जम्बो साईज मध्ये पाच पीस आणि यामध्ये
पाच पीस आणि लहानमध्ये दहा पीस ते पॅकिंग असते.
जसं आपल्याला म्हणजे त्यांनी रेट दाखवतील तसं आपण विकू शकतो. नंतर बेनिफिट भरपूर मिळेल ना त्यात.
हां, हे जे गोल्डन पट्टी आहे असं आपलं उमरण पट्टी म्हणतोय आपण, उमरण पट्टीमध्ये बी दहा पंधरा डिझाईन तुम्हाला अवेलेबल मिळणार.
हे दहा पंधरा डिझाईन.
हां हां म्हणजे जे अवेलेबल मिळणार तुम्हाला भरपूर डिझाईन असते. आणि रेड पट्टी पाहिजे, उमरण पट्टी रेडमध्ये पाहिजे, रेडमध्ये बी मिळणार असं रेडमध्ये. हे असं आता ही फोल्ड आहे, मग ते ओपन केली की मोठी होते, तीन फुटाची होते.
हा, लॉंग मध्ये
हा लॉंगमध्ये तीन फुटाच्या ह्याच्यामध्ये आहे. त्यानंतर असं लहान लहान पावलं पाहिजे असं बारीकमध्ये असं तुम्हाला मिळणार. पावले, ओम आहे, स्वस्तिक आहे, स्टिकरमध्ये पाहिजे कमी रेटमध्ये.
लक्ष्मीचे पाऊल. हे किती घ्यावे लागतील आपल्याला?
हे असं पॅकेट टू पॅकेट असतात. याचं पॅकेट असं पट्टी असते, पट्टीमध्ये तुम्हाला असं मिळणार.
हा, अशी एक पट्टी घेतली तरी देईल ना तुम्ही?
हां, हे स्वस्तमध्ये मिळते तुम्हाला, फक्त वीस रुपयाला पूर्ण पट्टी मिळते तुम्हाला. रेट मी सगळं मेन्शन करू शकत नाही, काय सगळं मग ते तुम्ही समोर आलं तर तुम्हाला मग त्यावेळी होलसेल जे विक्रीसाठी कोणाला बी पाहिजे तर तुम्ही कॉल किंवा व्हिडिओ हे करू शकताय तुम्ही.
हा, म्हणजे शॉपला व्हिजिट दिला तरी तुम्हाला ते चालून पानाचं पानाचं शुभ असे पानाचं आहे.
हां, का हां मग तुम्हाला विक्रीसाठी पाहिजे तर तुम्हाला मी पी डी एफ वगैरे तुमचे व्हिजिटिंग कार्ड वगैरे तुम्ही टाका मो ह्याच्यामध्ये मोबाईलमध्ये, तर मला तर मग तुम्हाला पी डी एफ वगैरे मी तुम्हाला सेंड करू शकतो. फक्त विक्रीसाठी नाही, रिटेलवाल्यांना कोणीही मला कॉल करू नये.
मग आपण जो आता
जे समोर समोर येते आम्ही त्यांना देतोय समोर ते. फक्त शेवटचे तीन चार दिवस आम्ही असते ते सगळ्यांना देते रिटेलवाल्यांना फक्त होल.
आता आपण व्हिडिओच्या स्क्रीनवर जो देणार आहे ते तुमचा व्हॉट्सअपचा नंबर,
हां, दोन्ही माझ्या मुलगाचे बी माझे बी दोन्ही नंबर ते तुम्हाला येईल. ते तुम्हाला मग तुम्हाला हां व्हॉट्सअप करा, कॉल करा, माहिती घ्या, मग तुम्हाला मी पी डी एफ वगैरे पाठवून देईन.
त्याच्यावर व्हॉट्सअप करून तुम्ही
फक्त विक्रीसाठी त्यांनाच पाठवणार आम्ही, म्हणजे होलसेल विक्रीसाठी फक्त, रिटेलवाल्याला नाही.
ओके होलसेल
ठीक आहे. यात भरपूर असे असं सिक्स पीसमध्ये जिम्बो आहेत. आता तुम्हाला मगाशी दाखवले याचं पॅकेट असतात, ते बारा बारा पीस बेबी कंदील म्हणतोय आपण, असं पॅक टू पॅक तुम्हाला मिळणार. जे आपण इथे दाखवले तुम्हाला हे असं तुम्हाला पॅकमध्ये मिळणार असं आहे. जसं इथे मोर झाला, हे झाला, अजून दोन तीन व्हरायटी आहेत ती बी दाखवतो. या इकडं हे असं असते, हे वॉटर सेंटर दिया वगैरे असते, हे बी भरपूर चालते. पाणीमध्ये चालणार पाहिजे, पाणी वॉटर घातलं तर तुम्हाला चालू होईल.
मोबाईल बंद आहे.
हे असं
हे काय आहे?
हे वॉटर सेंटर दिया,
म्हणजे पाण्यात
हा पाणी जरा घातली की मग चालू होते.
हो का?
आता आम्ही नवीन शोध घातलेला आहे, तुम्हाला मी दाखवतो एक्झाम्पल करून की हां हे सहा पीसच्या पॅकिंगमध्ये आलेलं आहे.
यात किती पीस असतील? सात पीसचं पॅक.
हां, ते ही बी आता नवीन आलेलं आहे. ही सहा ही बी सहाच्या हां सहा पीसच्या पॅकिंगमध्ये आहे. आता टी लाईट पाहिजे, टी लाईट कलरमध्ये तुम्हाला मिळणार, ब्लॅक अँड व्हाईट पाहिजे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये मिळणार, दोन्ही असते. टेन पीसमध्ये फिफ्टी पाहिजे फिफ्टीचे मिळणार, हंड्रेड पाहिजे हंड्रेडचे मिळणार. हे असं तुम्हाला टी लाईट वगैरे मिळून जाईल तुम्हाला. हे असं पाहिजे, असं पी व्ही सी बेबी कंदील बी असतात आपल्याकडं,
त्यात किती असतात पीस?
बारा पीस असतात.
बारा.
हे पॅकेट टू पॅकेटही जाते मार्केटमध्ये, जे आपण घेऊन जातात लोक, जे बॅग टू बॅग नेतात, कोणाला लूज पाहिजे तर लूज पाहिजे. काय असं आपण ग्राहकांचे जसं माल काढून ठेवते, लहान लहान काउंटरवाले येतात, हे असं माल काढून आम्ही ठेवते. हे असं इथं काढून ठेवले, इथं ग्राहकाचा माल काढून ठेवलेला आहे. हे आता सध्या ग्राहकाचा माल आम्ही काढून ठेवलेला आहे, हे आता बी काढून.
ऑनलाईन विक्री सुद्धा होईल का?
हां
ऑनलाईन म्हणजे जे लांब आहे त्यांना येऊ शकत नाही ते तुम्हाला ऑनलाईन जर मागितलं तर तुम्ही देऊ शकता का?
हां मग ते पी डी वगैरेवर त्यांनी फोटो बघून ऑर्डर देत असणार तर आम्ही त्याला मग सगळं माहिती देऊन आणि त्याला पाठवतोय, तसं काय नाही.
पाठवू शकता. ओके.
त्याने समजा त्याला टाईम नाही आहे यायला तर आपण पाठवू देऊ शकतो, काय प्रॉब्लेम नाही आहे.
हां,
त्यानंतर आम्ही जे नवीन शोध काढलेलं आहे, त्यानंतर ही आहे ना जे डॉलर तर देतात तिकडून.
आम्हाला जरा आकाश कंदील.
आता जे तुम्हाला मी सेन्सर दाखवले हे पा हे आता हे बघा, हे जे पाणीमध्ये मी तुम्हाला जे सांगितलं तर वॉटर सेंटरमध्ये त्याला ॲक्च्युली तुम्ही कुठला बी रुपया, दोन रुपया, पाच रुपये डॉलर बी ठेवलं तर तरी पण तुमचे देवा असं चालू होणार.
अरे वा,
हां, बेगर पाणी असं तुम्हाला चालू होईल. फक्त डॉलर बी घातलं कुठला बी रुपया, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये डॉलर काय बी टाका.
छानच.
आता ह्याला हां कुठला बी हे बघा.
दोन्हीला पण. हा, म्हणजे तेलाची.
खायला लावतात.
डार्क कलर.